नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा 2024 फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तुम्हाला मिळणार आहे किंवा नाही, अवघ्या 2 मिनिटाच्या आत घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं. हे कशा पद्धतीने पाहावा याबद्दलची पूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम गुगल ओपन करा आणि गुगलमध्ये PMFBY या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट दिसेल, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचा जो ऑफिशियल पोर्टल आहे तो ओपन झालेला तुम्हाला दिसणार आहे. या पेजवरूनच तुम्हाला सर्व स्टेटस पाहता येणार आहे. आता स्टेटस पाहण्यासाठी जो पीक विमा भरत असताना तुम्हाला जी पावती मिळालेली आहे त्या पावतीवरती एक नंबर आहे, रिसिप्ट नंबर. तो रिसिप्ट नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता बघा, यामध्ये काही अपडेट सुद्धा देण्यात आलेली आहेत या पेजवरती. आपण आता फक्त ॲप्लिकेशन स्टेटस समजून घेणार आहोत. ॲप्लिकेशन स्टेटस समजण्यासाठी फार्मर कॉर्नर आणि कॅल्क्युलेट याच्या समोर एक ॲप्लिकेशन स्टेटस नावाचा एक ऑप्शन आहे, तिसऱ्या नंबरला हा वाला, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर चेक ॲप्लिकेशन स्टेटस नावाचा एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. रिसिप्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पहिल्या बघा या रखान्यामध्ये रिसिप्ट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर वरती जो कॅप्चा दिलेला आहे, जे वरती तुम्हाला दिसत आहे जशास तसे तुम्हाला खालच्या इंटर कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर चेक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर बघा सर्वप्रथम फार्मरचं नाव दिसेल, त्यानंतर स्कीम दिसेल, त्यानंतर सीझन दिसेल, त्यानंतर वर्ष दिसेल आणि त्यानंतर सोर्स दिसेल. आता बघा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, सीझन आहे खरीप, इयर आहे 2024 आणि खाली दिसेल ॲप्लिकेशन नंबर. आता याखाली 3 ग्रीन सिग्नल तुम्हाला दिसत आहेत, म्हणजे 3 या ठिकाणी टिक मार्क दिसत आहेत. हे टिक मार्क कशाचे आहेत याबद्दलची समजून घ्या. अनेक लाभार्थ्यांचे हे 3 टिक मार्क झालेले नाही आहेत. झाले नसेल तर तुमचं पीक विमा लवकर मिळणार नाही, हे मात्र कन्फर्म आहे. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घ्या, ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे म्हणजे ग्रीन सिग्नल आलेला आहे. त्यानंतर पेमेंट स्टेटसमध्ये सुद्धा सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजे इथं काळजी करण्याची गरज नाही. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये अप्रूव्हल आहे, रिजेक्ट आहे, काय आहे ते पाहू शकता, पेंडिंग आहे की काय. जर या ठिकाणी अप्रूव्हल असेल तर तुम्हाला निश्चिंत राहायचं आहे, तुम्हाला लवकरच पीक विमा कन्फर्म मिळणार आहे. पीक विमा मिळवण्यासाठी तुम्हाला क्लेम वगैरे करावं लागतं, याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी घेतलेली आहे. धन्यवाद.